नमस्कार मित्रांनो, व्हायरल मराठी न्यूजमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्य देश विदेशातल्या बातम्या बघण्यासाठी तसेच मनोरंजनात्मक बातम्या बघण्यासाठी व्हायरल मराठी न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. मित्रांनो, सर्वप्रथम दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल सर्वांचे मनस्वी आभार. आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या मतदारसंघाचा आढावा घेताना नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्यामध्ये शिंदे गटाचे प्रतापराव जाधव हे तीस हजार मतांनी निवडून आले. हे तीस हजार मतांनी निवडून जरी आले असले तरी सिंदखेडराजा मतदारसंघामध्ये मात्र त्यांना रविकांत तुपकर यांनी धोबी पछाट दिला आहे. सिंदखेडराजा मतदारसंघामध्ये सध्या rajendra shingne हे अजित पवार गटाचे स्थानिक आमदार आहेत. तसेच दुसरा घटक पक्ष असलेला शिंदे गटाचे शशिकांत खेडेकर हे सुद्धा महायुतीमध्ये आहेत. तसेच तिसरा घटक पक्ष असलेला भाजपचे जिल्हाप्रमुख गणेश मांटे, माजी जिल्हा परिषद सदस्य विनोद वाघ, तसेच तोताराम कायंदे यांचे चिरंजीव सुनीलजी कायंदे हे सुद्धा आमदारकीसाठी इच्छुक आहेत. एकंदरीत चित्र बघता महायुतीत तिकिटासाठी रस्सीखेच होणार यात मात्र तीळमात्र शंका नाही. दोन स्थानिक आमदार इथे असल्याने शशिकांत खेडेकर की र rajendra shingne हा प्रश्न नक्कीच पक्षश्रेष्ठींपुढे पडणार असो. याउलट महाविकास आघाडीमध्ये मात्र रस्सीखेच थोडी कमी आहे. rajendra shingne यांची पुतणी गायत्रीताई शिंगणे मतदारसंघात फिरताना दिसत आहे. लोकांचा प्रतिसादही त्यांना चांगला आहे. त्या आमदारकीसाठी काकाच्या विरोधात उभे राहणार का, हा येणारा काळच ठरवेल. तसेच ठाकरे गटाचे दिलीप वाघ हे सुद्धा या मतदारसंघात फिरताना दिसत आहे. मागच्या वेळेस कडवी झुंज देणाऱ्या सविता मुंडे, वंचितच्या सविता मुंडे या देखील यावेळेस आमदारकी लढणार हे मात्र नक्की आहे. हा झाला मतदारसंघाचा वरवरचा आढावा. लोकसभेनंतर या मतदारसंघात बरीच गणितं बदललेली आहेत. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना या मतदारसंघाने जवळजवळ ऐंशी हजार मते दिली आहेत. शेतकरी नेते रविकांत तुपकर खरंच बुलढाणा जिल्ह्यातील इतर मतदारसंघाचा विचार न करता सिंदखेडराजा मतदारसंघात आमदारकीसाठी उभे राहणार का, हा येणारा काळ ठरवेल. पण बरेच राजकीय विश्लेषक असे म्हणतात की ते शिंगणे साहेबाच्या सोयीचं राजकारण करतात, त्यामुळे ते शिंगणे साहेबाच्या विरोधात उभं राहण्याचं सामर्थ्य करणार नाही.
असो, त्यांनी उभं राहावं, चांगली संधी त्यांच्यासाठी नक्कीच आहे. सविता मुंडे यांना यावेळेस लोक स्वीकारणार का? कारण वंचितचं जे बदलतं धोरण आहे त्याचा फटका सविता मुंडे यांना बसणार का, हा प्रश्न नक्कीच लोकांच्या मनात आहे. तसेच सध्याचे शिंदे गटाचे खासदार असलेले प्रतापराव जाधव यांचे पुतणे या योगेश जाधव यांनी देखील पुणे येथे शरद पवार यांची भेट घेतली. ते नक्कीच इच्छुक उमेदवार या मतदारसंघात आहेत. मी तुम्हाला अगोदरच म्हटलं की अनेक भावी आमदार या मतदारसंघात फिरत फिरत आहेत, परंतु सर्वात चर्चेचा विषय काका पुतणीचा संघर्ष या मतदारसंघात ठरणार आहे. खरंच काका पुतणीचा संघर्ष झाला तर बाजी कोण मारेल हे नक्की तुम तुम्ही आणि आम्ही बघणार आहोतच. चला तर मग व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.